जळगांव जामोद विधानसभा मतदारसंघातील वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार डॉक्टर प्रविण जनार्दन पाटील यांचा आज गुरुवार दिनांक चौदा नोव्हेंबर रोजी मनसगाव, खातखेड, बोरपूर्णा, गोडेगाव खुर्द, गोडेगाव बुद्रुक, तरोडाडी, कालखेड या गावासह इतरही गावात प्रचार रॅली निघाली. डॉक्टर प्रविण पाटील यांच्या रॅलीला प्रत्येक गावातून भरघोस प्रतिसाद पाहायला मिळत आहे. यातीलच एका गावामध्ये डॉक्टर प्रविण पाटील यांच्या पर प्रचारादरम्यान अकोला बुलढाणा लाईव्हची टीम गेली असता त्यांनी गावकऱ्यासोबत संवाद साधला, तसेच प्रविण पाटील यांचे देखील मत जाणून घेतले. डॉक्टर प्रविण पाटील यांच्या प्रचार रॅलीदरम्यान त्यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे नेते राजाभाऊ भोजने, विठ्ठल पाटील, ॲडव्होकेट प्रवीणभाऊ कडाळे व जळगाव आणि शेगाव तालुक्यातील वंचित पक्षाचे पदाधिकारी, नेते व युवा कार्यकर्ते उपस्थित होते. यावर माध्यमांशी बोलताना डॉक्टर प्रविण पाटील यांनी जनतेला काय आवाहन केले आपण पाहू.
नमस्कार, मी डॉक्टर प्रविण जनार्दन पाटील. मी जळगांव जामोद विधानसभा मतदारसंघाचा वंचित बहुजन आघाडीचा अधिकृत उमेदवार आहे आणि माझ्या सिल चिन्ह आहे सि गॅस सिलेंडर. तर मी सर्व नागरिकांना विनंती करतो की नवीन बदलासाठी, विकासाच्या संकल्पासाठी आपण माझे गॅस सिलेंडरचे बटन दाबून मला भरपूर मतदानरूपी आशीर्वाद द्यावेत आणि एक नव्या बदलाचे या मतदारसंघाला आपण एक आशाचं जे हे आहे त्याला पूर्ण करूया.
तुम्हाला कशा प्रकारे प्रतिसाद मिळत आहे?
आम्हाला एकदम उत्तम प्रतिसाद मिळत आहे. आमची लढाई ही जनशक्तीची आहे. आमच्या विरुद्ध जे उमेदवार आहे ते धनशक्तीवाले आहेत. एक माजी आमदार आहे, एक आजी आमदार आहे. ते त्यांनी सत्तेतून खूप सारा पैसा कमावला आहे आणि त्या सत्तेच्या पैशातून ते पैशाचं जो हे असतो ते लोकशाहीला काळीमा फासत आहे पैशाचा महापूर आणून. आणि माझी नम्र विनंती आहे नागरिकांना की कोणत्याही आमिषाला बळी न पडता यावेळेस एक चांगला जे आमचं संकल्प आहे विकासाचा, त्या संकल्पाला साथ देऊन एक चांगला बदल या मतदारसंघात घडवूया.
तुम्ही निवडून आला होते, काय काय करणार?
माझा एक विकासाचा संकल्प आहे, जसे शेतकऱ्यांसाठी आहे, शेतीचे जे आता आपली बाग कोरडवाहू शेती आहे तिला बागायती कसं करता येईल तो प्रामुख्याने आहे. शेतीला आधारित जोडधंदे असतात, त्यासाठी शेतकऱ्यांची पत वाढवणे, बँकेची पत वाढवून त्यांना वेगवेगळे जोडधंदे असतील, डेअरी असेल, पोल्ट्री असेल किंवा मच्छीपालन असेल, मधुमक्खी पालन असेल. सोबतच युवकांचे जे प्रश्न आहेत की शिक्षण, व्यव मुख्यतः व्यावसायिक शिक्षण ते सगळं खाजगी आहे, त्याला शासकीय व्यावसायिक केंद्र उभारणे, सोबतच त्यांना रोजगारासाठी एम I D Cs आहे शेगाव, जळगाव जामोद, संग्रामपूरला. आणि आरोग्याचा जो प्रश्न आहे, आरोग्याचा सेवेत मी मागच्या चोवीस वर्षापासून काम करतच आहे, पण इथल्या जे आहेत उपजिल्हा लेवलचे रुग्णालय शेगाव आणि जळगाव जामोद, तिथे बिल्डिंग सोडून काहीच सुविधा उपलब्ध नाही, डॉक्टर नाही, नर्सेस नाही, इंजेक्शन नाही. याचा सगळा हे करून त्या ते पूर्तता करून, सोबतच माझं जे संतनगरी हॉस्पिटल होत आहे शेगावला, तिथे योजना आणून या भागातील लोकांना आरोग्याचा दिलासा देण्याचा माझा प्रयत्न राहील.
तुमच्या पक्षाचा निवडून येण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचा असा कोणता अजेंडा राहणार आहे?
वंचित बहुजन आघाडीचा जो सांगितला आहे मी तोच मुख्यतः रोजगार, आरोग्य, शिक्षण आणि सर्वसामान्यांचे प्रश्न, मूलभूत प्रश्न याच्यावरच ही आघाडी काम करत आहे आणि या मूलभूत प्रश्नांना सोडवण्यासाठी आमचा संकल्प राहील.
जळगांव जामोद विधानसभा मतदारसंघातील महिला, पुरुष मंडळी, शेतकरी यांच्यासाठी तुमचा काय संदेश असणार?
मी सर्वांना सांगेल की आता ही लढाई आपले सर्वांची लढाई आहे, शेतकऱ्यांची लढाई आहे, युवकांची आहे, महिलांची आहे आणि आरोग्याचे आणि शिक्षणाचे महत्त्वाचे प्रश्न आहेत. यात या वीस वर्षाचे आता आजी आमदार आणि मागच्या वर्षाचे पंधरा वर्षाचे माजी आमदार यांनी काय कोणतंही काम केलं नसल्यामुळे हा विकासाचा खूप मोठा बॅकलॉग या भागात आहे आणि तो भरून काढण्यासाठी निश्चितच एक नवीन नेतृत्वाला, एक नवीन कल्पक नेतृत्व ज्याच्या जो व्हिजन आहे त्याला त्यांनी साथ द्यावी आणि एक विकासाचा नवीन गंगा या मतदारसंघात सुरू करावी.